राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचाच. आयोगापाठोपाठ आता राहुल नार्वेकरांचाही अजित पवारांच्या बाजूनच निकाल, तर दोन्ही बाजूंचे आमदार अपात्र नाही. साक्ष आणि पुराव्यानुसार कायदेशीर निर्णय दिला, राहुल नार्वेकरांची माहिती. तर महान व्यक्तीच्या टीकेला उत्तर देणार नाही, राऊत आणि आव्हाडांच्या आरोपांवर लगावला टोला. आज कोल्हापुरात शिवसेनेचं महाधिवेशन, खासदार आमदारांसह महत्त्वाचे नेते राहणार उपस्थित, तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेंचं शक्तीप्रदर्शन. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेस करणार चिंतन, आजपासून 2 दिवस लोणावळ्यामध्ये शिबिर. भाजप प्रवेशाची चर्चा माध्यमातूनच ऐकली म्हणत अमित देशमुखांनी बोलणं टाळलं, तर अशोक चव्हाणांचा राजीनामा काँग्रेससाठी नुकसानीचा असल्याचीही प्रतिक्रिया. मनोज जरांगेंना तीव्र पोटदुखी, प्रकृती अधिकच खालावली, आजही राज्यभरात ठिकठिकाणी बंद आणि रास्ता रोको.